नमस्कार.
हो, नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
हा, मी बाळासाहेब शामराव शिंदे, खेड तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
ही जी तुमचे प्लॉट आहे हा पूर्ण किती झाड आहे सगळी?
हा एक 5 एकर आहे हा.
हां.
याच्यामध्ये साधारण 2000 झाडं आहेत.
Okay okay.
हां.
साधारणतः किती वर्षाची बाग झाली असेल?
साधारण हे 5 ते 6 वर्षाची बाग आहे.
काय समस्या आहे तुमच्या बागेमध्ये?
या बागेमध्ये मग साधारण गेल्या वर्षी तेलाचं प्रमाण फार वाढलं होतं.
बर.
चालू वर्ष मानसिकता अशी तर झाली होती की झाडं ठेवावं की न ठेवावे.
बर बर.
हां, तर त्याच्यातून Soil charger technology चे थोडासा परिचय झाला आमचा इंदापूर बावडे जाधव साहेबांशी.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे खतं वगैरे आम्ही वापरायला सुरुवात केली.
आता ह्याच्यावरती जी बागेमध्ये तो तेला दिसतोय तुमचा, बरोबर आहे?
हो. हो.
आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर याच्यामध्ये हा जो स्पॉट दिसतोय पूर्ण ड्राय झालेला आहे.
हां. हां हां.
फळसुद्धा म्हणजे एक विशेष गोष्ट म्हणजे अशी की हे तेळ्याचं फळ आहे बघा, परंतु याच्या आतमध्ये जर तुम्ही पाहिले दाणे तर ते क्लिअर व्हायला लागलेत, बरोबर आहे ना?
हां. हां हां. हां हां. हो हो.
म्हणजे हे एक तेलाचं फळसुद्धा क्लिअर व्हायला लागलं आहे.
हो हो.
हे एक मोठं आश्चर्याची गोष्ट आहे.
हां हां हां.
म्हणजे तुम्ही जे म्हटले मगाशी मला की जी पूर्वी तेलाची फळं होती ती फळं तशी न तशीच तेवढीच राहिली.
हां. हो. हां.
म्हणजे 1.5 महिना झाला तुम्ही सुरुवात करून, म्हणजे किती दिवस झाले तुम्ही सुरुवात केली टेक्नॉलॉजी?
हो, त्याच्यामध्ये वाढ नाही झाली. हो, साधारण एक 1.5 ते 1.75 महिने झालं.
बर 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 बर.
हां, 1.5-2, 1.75 महिन्यामध्ये साधारण जे तेलेच्या फळावरती तो तेलेचा डाग होता, तर तो डाग कडक होऊन साईज वाढताना तो क्रॅक झाला, परंतु नवीन फळ काय त्याच्यामध्ये तेलेचं हां आढळलं नाही.
हां हां हां. आढळलं नाही तुम्हाला. म्हणजे आता हे जर पाहिलं आपण तर हे जुनी जी फळं आहेत तीच फक्त क्रॅक झाली, पण त्यातले दाणे वगैरे एकदम क्लिअर दिसत आहेत.
हं. हो. हां, क्लिअर आहे.
आणि जे डाग जुने आहेत, समजा आपण जर पाहिले इथे इथे याच्यावरती बघा, इथे याच्यावरती जे जुना जुना क्रॅक आहे बघा, पण तो तसा तसा जागेवरती तसा तसा क्लिअर आहे, म्हणजे वाढला नाही तो, बरोबर आहे ना?
हो. हं. हां. हां. हो, जुना जागेवरच आहे. हं. हो, बरोबर आहे.
आता मला एक सांगा, जी बाकीची फळं आहेत ती क्लिअरच्या क्लिअर आहे तुमची बघा.
हां.
आता याच्यावरती एक छोटासा डाग आहे, आपण जवळ जाऊन पाहिलं तर लक्षात येईल बघा, पण लांबून लक्षात येत नाही, एवढा एवढा क्लिअर झालेला आहे.
हो. हां. हं. हो.
बाकीची फळं तुमची जी म्हणजे किती प्रमाणामध्ये तो त्याला ॲक्टिव्ह त्यावेळेस झालेला आहे?
साधारण कसं आहे, त्यावेळेस मला जाधव साहेब म्हटले की तुमच्या इथले आम्ही 5-10% फळ जातील, पण तुमचा 90% बाग ह्याच्यातला वाचेल.
या पुढे. हां हां हां.
म्हणून मग आम्ही धाडस केलं आणि Soil charger technology आम्ही वापरली.
अच्छा. बर बर बर.
हां, त्यातून निश्चितच यश मिळेल असं एक साधारण वाटतंय आम्हाला.
बर बर.
आणि हां.
मला एक सांगा, याच्यामध्ये आता साधारणतः आपण जर पाहिलं तर एक परिस्थिती पाहिली तर फळांची संख्या वगैरे भरपूर या ना पुढे.
हं. हो हो.
आपण जर दोन्ही बाजून जर पाहिलं तर फळांची संख्या वगैरे एकदम जबरदस्त आहे, बरोबर आहे ना?
हां. हो हो हो.
आणि जास्त संख्या आहे, पण त्याचबरोबर तेला मागच्या वर्षीपासून तुम्हाला त्रास येतोय भरपूर, बरोबर आहे ना?
हां. हो, बरोबर आहे.
मग याच्यामध्ये तुम्ही ट्रीटमेंट करताना काय काय बदल केले यावर्षी गेल्या 1.5 महिन्यामध्ये काय?
नाही, बदललं ना 1.5 महिन्यामध्ये कसं आहे, आम्ही फक्त बाकीचं जे होतं बाहेरचं सगळं रासायनिक औषधं, स्प्रे वगैरे सगळं बंद करून टाकलं.
हां हां हां. बर बर.
आणि या चार्जर टेक्नॉलॉजीचं जे काय आहे, मग याच्यामध्ये Soil charger, fruit charger, सुरुवातीला तर आम्ही बेसल डोस दिला कृषी अमृत आणि ग्रीन गुजरातचा.
काय काय केलं तुम्ही? या ना पुढे. हां. हं. बर बर. बर बर.
हां, तो साधारण आम्ही एका झाडाला 3 किलो ह्या हिशोबाने आम्ही तो डोस दिला.
बर बर.
आणि नंतर मग soil charger, fruit charger, water charger याचे विविध म्हणजे जसे आम्हाला प्रमाण दिले त्या प्रमाणाप्रमाणे आम्ही स्प्रे केले आणि खालूनही सोडले.
हां. Okay okay okay.
हां, तर त्याचा परिणाम चांगला झाला.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर एक ऑब्झर्वेशन केलं याच्यामध्ये तर पानांची कॅनॉपी वगैरे चांगली सुधारणा झाली आहे.
हां हां.
म्हणजे जे नंतरचे जे तुमचे जे सुरक्षित फळं होते तेव्हा ते सगळे त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेले, बरोबर आहे ना?
हो हो हो. हां हां. हो हो.
आणि जे फक्त ज्यांना फक्त प्रॉब्लेम झाला होता ते फक्त क्रॅक झाले दिसत आहे, तिथे नव्याने इन्फेक्शन नाही दिसत आहे कुठे.
हां, हो, ते क्रॅक झाले. हो, नवीन नाही, फक्त तो डाग होता आणि तो जो कडक झाला तो तो मग त्याची साईज वाढताय आणि तो क्रॅक झाला.
हां, अच्छा अच्छा.
हं.
आता समजा तुम्ही या ना पुढे कृषी अमृत वगैरे वापरले, बरोबर आहे ना?
हां. हो
तर याच्यामध्ये तुम्हाला पांढरी मुळी या बरं थोडीशी दाखवा मला कसं काय.
हो हो. हं. हा, पांढऱ्या मुळीचं प्रमाण वाढलंय. आपण जर पाहिलं तर पहा तुम्ही, ती पांढरी मुळी बिलकुलच दिसत नव्हती पहिली.
हां
पण आता कृषी अमृत आणि ग्रीन गुजरातचा आम्ही ज्यावेळेस बेसल डोस दिला याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या फारच वाढली.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
हा, फार म्हणजे पूर्ण जो ढिगारा आहे आपला खताचा, तर त्याच्यामध्ये सगळ्या पांढऱ्या मुळ्याच आहेत आता.
हां.
हा, त्याच्यामुळे काय झाडाच्या पोषणाला भरपूर, म्हणजे त्याला खायला तेवढं दिलं, त्याच्यामुळं ते पांढऱ्या मुळ्याचं प्रमाण वाढलं चांगलं.
ओके ओके ओके. मग आता याच्यामध्ये समजा तुम्ही जे प्रमाण दिसतंय सगळं, म्हणजे मुळी चांगली डेव्हलप झाली आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुमची कॅनॉपी आहे, कॅनॉपीवरती चांगल्यापैकी बघा दिसतंय तुम्हाला कॅनॉपीचं जे तेज आहे ते खूप चांगलं आहे, बरोबर आहे ना?
हां हां हां. हो, त्याची पत्ते एकदम चांगले आहे अगदी. हां, हो हो हो, चांगलं आहे एकदम.
आता याच्यामध्ये फळांची संख्या पण तुमची पहिल्यापासून चांगली आहे, पण ती जी साईज वगैरे आहे, ते साईज वगैरे कशी काय वाटते तुम्हाला सध्या?
साईज अजून पाहिजे तशी एवढी नाही, पण तरी बी फळाची संख्या जास्त असल्यामुळे जरा थोडी अजून साईज आहे कमी.
हां, ही किती समजा आता याच्यामध्ये ही साईज किती झाली असेल? 250, 200, 250 आहे
150, 200, 250 अशा प्रमाणामध्ये आहे.
अशी आहे.
हं.
आता एक तुम्ही जसं म्हटलंय की तुमच्या फळांची साईज समजा तुमच्या अपेक्षा पाहिजे तशी नाही आहे. Soil charger technology जर फळं बघितले सगळे तर सगळ्या बागा अशा 300, 400, 500च्या आहेत.
हां हां. हो
मग याच्यामध्ये काय झालं असेल नेमकी? याच्यामध्ये काय होतंय की तुमची जी फळाची संख्या तर पहिली जास्तच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही आता जस्ट सुरुवात केली आहे.
हो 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 हो.
आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे तेल्याबरोबर लढण्यासाठी झाडाची जी ऊर्जा आहे ही फार मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होती.
हां हां. त्या हा खर्च गेली ते.
म्हणजे जे उत्पन्न झाडाचं निघतंय, म्हणजे झाड जे काही फोटोसिंथेसिसमध्ये अन्न तयार करतंय त्यातलं बरंचसं अन्न त्या तेलासाठी, मग त्याच्यामुळे झाडाला तरी पण त्या मानाने जर बघितली परिस्थिती तर खूप चांगली.
हां, हे तेल नीट करण्यासाठीच गेलं. हं, हं.
आता अजून एक ऑब्झर्वेशन असं आहे का तुम्ही संदेश थोडंसं बाजूला उभा. आता तुम्ही जर बाग जर बघितली तुमची, आपण जर लाईन खाली समोर बघितली तर एक नेहमी शेतकऱ्यांना आपण सांगतो बघा, ह्या साईडनी बाग जर बघितली तर थोडीशी पिवळी दिसते बघा, म्हणजे ह्या साईडनी पिवळी आहे कुठलं, हां ह्या साईडनी जर पाहिली तर पिवळी आहे आणि ह्या साईडनी जर पाहिली तर ती बाग तुम्हाला हिरवी दिसते.
हो हो. हं. हो हो हो, बरोबर आहे. हा, इकडच्या. हां, ते हिरवी दिसते चांगली. हं.
आता ह्याचं कारण आपण मगाशी चर्चा केली, काय कारण आहे याचं?
अरे त्या सूर्यप्रकाशाचा आपल्या बेडवरती.
म्हणजे खाली बेडवर जे सूर्यप्रकाश तुमचा पडतोय त्यांनी तुमच्या बेडचे उष्णता वाढते आणि त्यातली जी पांढरी मुळी आणि जिथली जीवाणू आहे ते सगळे इफेक्ट होतात.
हां हां. आणि हां. हं, हं. हो,
आणि त्याच बाजूला तुम्ही जर पाहिलं तर ह्या बाजूला जर पाहिलं आपण तर ह्या बाजूला बघा तुम्ही, ह्या बाजूला आपण बार खाली जर बघितलं तर पूर्ण सावली आहे आणि सावलीमुळे काय होतं, ह्या बाजूनी बेड सगळा याच्यामध्ये सावलीत राहतो आणि सावलीत राहिल्यामुळे त्याला काय होतंय, की त्या मुळीला सगळा गारवा भेटतोय, मग ती मुळी जी आहे ती कायम ॲक्टिव्ह राहते, त्याच्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला वरती दिसतोय बघा, बरोबर आहे.
तर सावली राहते तिकडे. हां हां हां. हो. हो. हो, बरोबर आहे.
म्हणजे ही गोष्ट पण शेतकऱ्यांनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मल्चिंग जे नेहमी मी सांगत असतो की तुम्ही मल्चिंगवर जोर द्या, बरोबर आहे.
बरोबर.
आणि मग तुम्ही जे काही कृषी अमृत वापरले किंवा तुम्ही जे काही समजा टेक्नॉलॉजी वापरली त्याचा सगळा वापर तुम्हाला फायदा याच्यामध्ये होऊन जातो.
हां.
आता
नाही, खूपच एवढा फायदा झाला. आता आपण जर पाहिलं तर हे पहा फळं तुम्ही, हा हे जर पाहिलं तुम्ही तर हां हां एवढे फळं हे केवळ कृषी अमृत आणि हे बेसल डोस आणि आपलं सॉईलमुळंच हे हे शक्य झालं.
हां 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 एकदम क्लीन आहेत मस्त. हां, तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही तर हां
हां, नाहीतर मग आतापर्यंत आम्ही ही बाग काढून कुठेतरी ढीग टाकला असता.
तुमचं ठरलं होतं असं,
हो, ठरलं होतं. फक्त काय आता
म्हणजे तुम्हाला हे सगळं मिळाली माहिती म्हणून तुम्ही वापरलं.
हो, टेक्नॉलॉजी माहिती मिळाल्यामुळंच.
आता या ना पुढे या, मला एक सांगा की याच्यामध्ये एक गोष्ट अजून एक अभ्यास करण्यासारखी बघा की तुमची जी फळं आहे एवढ्या स्ट्रेसमध्ये असून सुद्धा बऱ्यापैकी जी पण तुमची वाचलेली फळं आहे ती अजूनही चांगली.
हां हां.
आणि तुम्ही जस्ट सुरुवात केली ना, 1.5 महिना झाला आहे, मग तुम्ही जर पूर्ण रेग्युलर सुरुवातीपासून वापरलं असतं, सुरुवातीपासून जर वापरलं असतं तर तुम्हाला काय वाटतं, काय बदल वाटला असता याच्यामध्ये?
हो हो. हां, तिकडे हे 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 हे. नाही, आपण जर सुरुवातीला याचा वापर केला असता तर याची स्थिती फार आणखी वेगळी दिसली असती.
हां,
हा खूपच स्ट्रॉंग झालं असतं.
आता हे बघा, हे जर फळं बघितले तुम्ही तर फळं वगैरे एकदम जबरदस्त आहे ना बघा, आहे की नाही?
हां. हो. हम्म.
म्हणजे संख्या वगैरे एकदम जबरदस्त आहे. आणि
खूपच संख्या आहे इकडे या भागात, खूपच संख्या.
आता नाही मला एक सांगा, तुम्ही इकडे हे जे शेवगा लावला आहे हे का लावला इथे?
हां, शेवगा याच्यामुळेच लावला. गेल्या वर्षी तेला पडला आणि तेल्या आल्याच्या नंतर मग आम्ही काय केलं की एक थोडंसं प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही एक 0.75 एकर इथं रिकामा केला आणि याच्यामध्ये आम्ही हे शेवग्याचं पीक साधारण आम्ही लावलं.
हां हां हां, म्हणजे तुम्ही ही बाग काढण्याच्याच प्लॅनिंगमध्ये होता तुमचा, म्हणजे एवढा एरिया जो आहे तुम्ही तो पूर्ण काढून घेतला आहे.
हो, त्या प्लॅनिंगमध्येच होतो कारण हो हो
म्हणजे हे आता बाग वाद टिकणार नाही जास्त गृहीत धरून तुम्ही काढलं सुरुवात केली होती, मग तुम्हाला त्याच्यानंतर माहिती मिळाली सॉईल चार्जरची.
हो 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 हो. हां, पण ते आता मग शेवगाही केला आणि ही बाग आता थोडी चांगली दिसायला लागली त्याच्यामुळं.
हां, शेवग्याला वापरताय का तुम्ही?
हां, हो, सगळं म्हणजे जे डाळिंबाला वापरतो ते पूर्ण आम्ही शेवग्याला ड्रिपला सोडून देतो.
शेवग्याला वापरताय का सॉईल चार्जर? काय तुम्हाला विषय विषय वेगळे काय दिसतंय शेवग्यामध्ये खासपणा?
याच्यामध्ये मग खूपच आता लोकांनी सुद्धा शेवगे लावलेत, परंतु आपला शेवगा आणि दुसऱ्याचा शेवगा याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे.
हां हां
आपण जर पाहिलं तर याची काडी इथं साधारण 2 फूट आले, त्यानंतर आम्ही शेंडा त्याचा कट केला आणि तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसते की किती फांद्या फुटल्या त्याला.
हां, बर, बघा ना किती, नाही तुम्ही जर हे पाहिलं तर हे बघा ना किती मजबूत झाले पहा, काडी त्याची एकदम मस्त बनली पहा.
हा, एकदम मजबूत. हा. हम्म.
म्हणजे आपण ते बघू शकतो जवळून तर चांगल्यापैकी त्याला स्ट्रॉंगनेस आलेला आहे.
हम्म. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे ग्रीनरी किती छान आहे बघा. आता किती वाजले असेल साधारणतः?
त्याला का?
आता किती वाजले असतील म्हणजे हे बघा 2 वाजले साधारणतः, बरोबर ना?
हा, 2 वाजले.
2 वाजले म्हटलं 2 वाजताही त्याची ग्रीनरी आणि ताजेपणा किती आहे बघा, एवढ्या हवेमध्ये किती सुंदर त्याचं,
कारण हा 2 वाजता तर समजा आपण जर शेवग्याची बाग पाहिली तर शेवग्यामध्ये तुम्हाला सगळे असे सुकलेले झाडं दिसतात.
म्हणजे बघा किती टवटवीत आहे बघा.
हां, पण आपली बाग एकदम टवटवीत आहे.
म्हणजे याला तुम्ही सर्व याच्याबरोबर जातील, सगळे याला जाते.
पूर्ण आपले सॉईलच्या टेक्नॉलॉजी वापरली याला सुद्धा.
ओके ओके, म्हणजे एका बाजूला डाळिंब, या ना पुढे.
हो, डाळिंब आणि शेवगा.
मग डाळिंब आणि जे शेवगा आहे समजा दोन्ही गोष्टी तुमच्या याच्यामध्ये चांगल्यापैकी मॅनेज झालेल्या आहेत.
हो हो.
मग तुम्ही तुमच्या या अनुभवातून शेतकऱ्यांना काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना?
नाही, शेतकऱ्यांना हेच सांगेल की आपण जे हे कंपोस्ट खतं आणतो किंवा रासायनिक खतं आणतो आणि आपल्याला माहिती नसतं तरी बी आपण वेगवेगळे डोस कोणी सांगन दुकानदार कोणी काय करतो त्याप्रमाणे आपण मारत राहतो, परंतु त्याच्यामुळे आपलं नुकसान किती होतं हे आपल्याला नंतर फळ निघाल्यानंतर कळतं.
हां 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 बर बर. हां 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 बर बर, या ना पुढे. हां
तर आपण जर समजा रासायनिक डोस आणि हे वेगवेगळी खतं आपण जे कंपोस्ट खताच्या नावाखाली दिली जातात त्याचा वापर आपण जर कमी केला आणि या आपण सॉईल चार्जर हा त्याच खर्चामध्ये किंबहुना त्यापेक्षा कमी खर्च येतो.
हां बर बर बर. हां त्याच खर्चामध्ये, त्याच खर्चामध्ये. बर बर.
हा, तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची जी औषधं आणि आपले खतं निघालेत, बेसल डोस वगैरे, आपण जर याचा वापर केला तर निश्चितच मला वाटतं शेतकऱ्याला फायदा होईल आणि आपल्या बागाही वाचतील आणि नवे आपल्या बागेचं आयुष्य सुद्धा वाढतं याच्यामध्ये.
हां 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 हां. आणि एक तुम्ही म्हणजे तुमचा जे काही विचार होता तो बदललाय आता, की आता ही बाग तुम्ही ठेवणार आहात.
हो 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 नक्कीच.
ओके. आणि जे फळ तुमचं वाचतंय ते 100% तुमच्या हातात आहे. मग या बरं, त्याला तुम्ही तेलासाठी काही असे वेगळे मारलेले का फवारणी वगैरे, अँटीबायोटिक वगैरे मारले का काही?
हो हो, आता वाचलेलं फळ जात नाही कुठं आता. नाही नाही, दुसरे कुठलेच नाही. जे आमचे चार्जर ग्रुपचे जेवढे आहेत ना तेच मारतो आम्ही, वेगळं काय
हां. बरं, मार्गदर्शनासाठी तुम्हाला काही डॉक्टरची गरज पडते का आता?
नाही, अजिबात नाही. जे समजा टेक्नॉलॉजी ग्रुपचे जे नेमलेले आहेत समजा रामसरांनी जे नेमलेले आहेत नाशिकमधून, आता इथं इंदापूर बावडे जाधव साहेब म्हणून इथं, आता इथं आमच्या राशींमध्ये परत आणखीन सौदागर जाधव म्हणून आहेत, हेच लोक येऊन मार्गदर्शन करतात, वेळोवेळी पाहतात.
हां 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 हं, हं. हां हां. बरं बरं. योग्य वाटतंय सगळं ते.
हो, एकदम योग्य. आणि अर्ध्या रात्रीचे आम्ही फोन जरी केला तरी ते पळत येतात.
ओके. तुमच्याकडनं काही फी घेतात का ते?
हा, नाही नाही, अजिबात नाही, फी वगैरे काही नाही.
हो.
कंपनीतर्फे ते सगळं पाहून जातात, माहिती देतात.
ओके ओके. म्हणजे तुम्ही एकंदरीत समाधानी आहे याच्यामध्ये.
हो, एकंदर समाधानी. हो.
Okay okay okay.